काय तुमची ही chutney अगदी अन्नाची chutney असती तशी बनत नाही का? तर तुम्ही या पद्धतीनं chutney बनवा, तुमची chutney अगदी हॉटेलसारखी अगदी ऑथेंटिक chutney असते त्या पद्धतीची chutney आज आपण बनवणार आहोत. तुम्ही जर अशी इडलीची chutney बनवली तर तुम्ही इडलीपेक्षा चटणीच भरपूर खाल. अतिशय टेस्टी स्वादिष्ट अशी ही झटपट बनणारी आज आपण इडलीची chutney बनवतोय. अगदी कमी वेळात बनते आणि घरातल्याच साहित्यामध्ये बनवलेली आहे. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. सुरुवातीला आपण नारळाची chutney म्हटल्यावर नारळ लागणारच. इथं ओला नारळ घेतलेला आहे आपण अर्धा, आणि इथं मी पाव कप किंवा आपली छोटी वाटी असते तेवढी आपण फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ती खूप जास्त भाजायची गरज नाही, थोडी फक्त गरम करून घेणार आहोत. गरम केल्यामुळं छान वाटली जाते, यासाठी थोडी गरम करून घ्यायची. शेंगदाणे थोडे मी घेतलेले आहे, अगदी पाव कप आपण शेंगदाणे घेतलेले आहेत आणि तेही छान भाजून घेणार आहोत आपण. शेंगदाणे मात्र छान भाजायचे, नाहीतर मग कच्चा वास आपल्या चटणीला लागतो. माझ्या मुलीची एक मैत्रीण बेंगलोरी आहे, तर तिच्या मम्मीने मला ही रेसिपी सांगितलेली होती. अगदी ऑथेंटिक रेसिपी आहे, नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागते. आपण एक अर्धा नारळाचे असे स्लाईस करून घेणार आहेत. हा माझ्याकडे स्लायसर आहे, हा फार उपयोगाचा आहे म्हणून मी दाखवलेला आहे. अतिशय झटपट असा अर्धा मिनिट म्हणजे अगदी अर्धा नारळ मी दोन मिनिटामध्ये स्लाईस करून घेतलेला आहे. तुम्हाला जर कुठं हा स्लायसर मिळाला तर नक्की घ्या, खूप उपयोगाचं साधन आहे. अजिबात हाताला लागत नाही आणि अति छान अतिशय छान स्लाईस पडतात यानं. सुक्या खोबऱ्याची स्लाईसही छान बनतात. ज्यावेळा आपण चिवडा वगैरे करतो त्यासाठी मी असे स्लाईस पाडत असते. शेंगदाणेही छान भाजत आलेले आहेत. छान एकदम खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत शेंगदाणे. शेंगदाणे, फुटाण्याची डाळ हे सर्व थंड करून घेणार आहोत आणि नंतर हे चटणीमध्ये वाटून घेणार आहोत. तर यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत, शिवाय कोथिंबीरचे देठ घालणार आहोत, थोडे हिरवी मिरची घालणार आहोत आणि चार पाच पानं आपण कढीपत्त्याची घालणार आहोत. आणि शिवाय हे आपलं ओलं खोबरं आपण किसून घेतलेलं आहे हेही घालणार आहोत यामध्ये. नेहमी chutney वाटण्यासाठी छोटं भांडं वापरावं की जेणेकरून chutney एकदम बारीक वाटली गेली पाहिजे. जेवढी तुमची chutney बारीक वाटली जाईल तेवढी chutney टेस्टी बनते. पण सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. शिवाय आपण इथं कोथिंबीरचे थोडे देठही घातलेले आहेत की जेणेकरून आपल्या चटणीला अजून जास्त टेस्ट येईल. शिवाय यामध्ये आंबटपणासाठी मी थोडं चिंच घालणार आहे, कारण की ऑथेंटिक चिं चटणीमध्ये चिंच वापरतात त्यामुळे खूप छान टेस्ट येते. शिवाय चवीनुसार आपण एक चमचाभर मीठ घातले आणि गोडीसाठी म्हणून थोडी साखर घातलेली आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घालावी, परंतु एकसारखी टेस्ट येण्यासाठी आपण एक चमचा साखर घालावीच. आणि यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून अगदी बारीक अशी आपण chutney वाटून घेणार आहोत. अगदी छान गंधासारखी chutney वाटायची म्हणजे मग छान आपली chutney टेस्टला अगदी ऑथेंटिक लागते. घरामध्ये डोशाचा बेत होता त्यामुळं आपण बटाट्याची भाजीही केलेली आहे आणि सांबारही केलेला आहे. त्याबरोबर फक्त मी व्हिडिओ चटणीचाच बनवलेला आहे, बाकी सर्व व्हिडिओ आपण अगोदरच अपलोड केलेले आहेत.
chutney छान आपली वाटून झालेली आहे. तर आता आपण बाऊलमध्ये काढून घेणार आहोत आणि जेवढं तुम्हाला पातळ करायचं आहे तेवढं तुम्ही पातळ करू शकता. यामध्ये मी थोडं पाणी घालून घेणार आहे, म्हणजे थोडी सरबरीत अशी chutney छान लागते टेस्टला. खरं तर हॉटेलमध्ये मिळणारी chutney ही खूप पातळ असते, मी तेवढी पातळ केलेली नाही, थोडी दाटसरच आपण ठेवलेली आहे. जेवढा तुम्हाला पातळ आवडत असेल तेवढी तुम्ही पातळ करू शकता, परंतु थोडी दाटच आमच्या घरी आवडते त्यामुळे मी तशीच ठेवलेली आहे. आता आपण वरून याला फोडणी देणार आहोत. पॅनमध्ये थोडे दोन चमचे आपण तेल घातलेलं आहे आणि यामध्ये मोहरीचं प्रमाण जास्त घालायचं फोडणीमध्ये. मी एक मोठा चमचा भरून मोहरी घातलेली आहे, थोडे जिरे घातलेत आणि आपण यामध्ये थोडी उडदाची डाळ घालणार आहोत. शिवाय चार पाच पानं कढीपत्त्याची घातलेत आणि चार पाच फुटाण्याची डाळ घालणार आहोत आणि छान तडतडून द्यायची फोडणी आणि वरून आपण फोडणीच्या मिरच्या असतात त्या आपण घातलेल्या आहेत आणि छान फोडणी आपण भाजून घेणार आहोत. या मिरचीला बोर मिरची म्हणतात, खूप छान फोडणी बसते आणि वासही फोडणीचा छान येतो. बोर मिरची कुठेही तुम्हाला बाजारामध्ये किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळते. अतिशय सुंदर दिसते फोडणीमध्ये, कधी मिळाली तर नक्की घ्या. मी एकदा दुकानामध्ये किराणा मालाच्या गेल्यावर अशा मिरच्या विकायला होत्या, त्यावेळेला तिथून आणलेल्या होत्या. अतिशय स्वादिष्ट अशी आपली खोबऱ्याची chutney तयार झालेली आहे. जशी हॉटेलमध्ये मिळते ऑथेंटिक त्याच पद्धतीने आपण बनवलेली आहे. नक्की एकदा ट्राय करून पहा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हो, एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक परंतु नाविन्यपूर्ण पदार्थ तुम्हाला पाहता येतील. अशी chutney बनवून एन्जॉय करा तुमच्या इडलीबरोबर किंवा डोशाबरोबर. खरंच खूप स्वादिष्ट चटपटीत अशी chutney बनते, नक्की ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला जर आवडली तर कमेंटमध्ये सांगा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये. धन्यवाद.